उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा बोगस पक्षप्रवेश, शिंदे गटाच्या किरण सिंग राजपूत यांचा गंभीर आरोप. शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत यांनी उबाठा गटावर बोगस पक्षप्रवेशाचा गंभीर आरोप केला आहे. फराह सय्यद व स्नेहल माळी या दोन कार्यकर्त्यांचा बोगस पक्षप्रवेश उबाठा गटाने केलेला आहे. त्या दोघी शिंदे गटात कधीच नव्हत्या, असा स्पष्ट आरोप त्यांनी केला. किरण सिंग राजपूत म्हणाले की, उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख यांच्या गाडीतून या कार्यकर्त्या फिरत असता सगळ्या जिल्ह्यांनी पाहिले आहे. अशा कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश दाखवून काय साध्य होणार? याचबरोबर त्यांनी इशारा दिला की, जर कोणी आमच्या शिवसेनेला मिंदे गट म्हणाल तर आम्ही जशास तसे उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत यांनी दिला. मी कोणाच्या पाया पडून नव्हे तर कामाच्या जोरावर मिरज शहर प्रमुख झालो आहे. तुमचं जेवढं पदाधिकारी आहेत तेवढीच तुमची शिवसेना आहे. काम करा आणि ताकद वाढवा. खरी शिवसेना ही आमचीच आहे. दोन वर्षापूर्वी उबाठा गटाने बोगस सभासद नोंदणी केली होती आणि याचे ठोस पुरावे त्यांच्या जवळ आहेत. योग्य वेळी हे पुरावे सार्वजनिक केले जातील, असे त्यांनी सांगितले.
प्रसार माध्यमातून एक आम्हाला माहिती बघण्यास मिळाली की उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फराह सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश मिंदे गटातून उबाठा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे. ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे, कारण मी मिरजेचा शहर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझी गरजेचा विषय आहे. जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे. ज्या दोन पदाधिकारी गेल्या सय्यद आणि माळी, त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत. त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकनं पाहिलेलं असेल. तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे, आमच्या लोकांना ऑफर द्यायची, या आमच्याकडे, या आमच्याकडे, कोण येत नाहीत. नव्या नवरीचे हे नऊ दिवस असतात, मी काम करतोय बघा, मी असं करतो, मी तसं करतो, हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे. तर त्यांना मला सांगायचं आहे, स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही. आणि आम्हाला मिंदेकर म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा. आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शहर प्रमुख झालोय, कोणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही. माणसाचं काम बोलतोय. आणि मी आम्हाला मिंदेकर म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लोळून तुम्ही स्वतः मिंदे आहात पहिला हे बघा आणि मग आमच्यावर टीका करा. आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून हे बंद करा. आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं, अन्यथा इथून पुढे अशी आपली भाषा आली तर जशास तसे उत्तर दिले जाईल. आणि माझी मी आपली वाट बघतोय, आपण जर माझ्यावर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसार माध्यमासमोर सांगावं लागेल.
सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितली, जेवढे पदाधिकारी आहेत, तेवढीच त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागेल. सगळे शिवसैनिक, मध्ये जेंट्स आघाडी असतील किंवा महिला आघाडी, ह्या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत. खरी शिवसेना ही आमची आहे, हे परवा न्यायालयानं पण सिद्ध करून दिलेलं आहे. धनुष्यबाण सुद्धा आमचा आहे. मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मिंदेगड म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या. पक्ष प्रवेश त्यांनी जे दाखवलाय, यापूर्वी दोन वर्षापूर्वी जेव्हा सभासद नोंदणी होती तेव्हा बोगस सभासद नोंदणी केलेली मी मिरज पोलीस ठाण्याच्या तक्रार दिलेली होती, त्याची मला पोच आहे. त्याच पद्धतीनं आज त्यांनी बोगस सभासदांच्या पद्धतीने प्रवेश केला आणि हे हे बोगस आहे हे मी आज तुम्हाला जाहीर करतो.
यावेळी गजानन मोरे, कोमल कवठेकर, सचिन अलकुंटे, मुस्तकीम अत्तर, अमन सय्यद, यश पाटील, प्रेम देसाई, ओंकार सिंग राजपूत आणि साहिल मोकाशे हे कार्यकर्ते उपस्थित होते.